नमस्कार, मी Jyotsna Mavle, as a empowering life coach, healer and counsellor. आशा आहे तुम्ही सगळे छान आहात, तुम्ही सगळं माझे व्हिडिओ बघत आहात आणि त्याच्यामधून तुम्हाला यूज होत आहे. आज आपण परत एक टीप बघणार आहोत, ती आहे कनेक्शन. कसं करणार आहोत आपण मुलांशी अजून कनेक्शन? तुम्हाला माहिती आहे, दोन प्रकारच्या सहानुभूती असतात. इंग्लिशमध्ये त्याला सिम्पॅथी आणि इम्पॅथी म्हटलं जातं. सिम्पॅथी म्हणजे फक्त ऐकून घेणं आणि इम्पॅथी म्हणजे ते प्रॉपर आपण फील करणं, आपण अंडरस्टँड करणं, आपल्याला स्वतःला दुसऱ्याच्या जागेत बसून ते अंडरस्टँड करणं. सो सहानुभूती जी आहे आपल्याला जी मुलांबाबतीत दाखवायची, त्या प्रकारे आपल्या मुलांबरोबर कनेक्शन होऊ शकतं. मी आज तुम्हाला एक एक्झाम्पल सांगते. बघा, आपल्या समजा पाल्याचं एखादं खेळणं तुटलं आहे आणि ते खूप फेवरेट आहे आणि पाल्य हे हट्टीपणा करते, मला माहीत नाही मम्मा पप्पा, मला हे खेळणं आत्ताच्या आत्ता पाहिजे, माझं हरवलं आहे, माझं तुटलं आहे, काही रिझन असू शकतं ते. तर यावेळेला आपला काय रिस्पॉन्स असतो? इमिडिएटली काय रिॲक्ट करतो आपण? इथे आपण त्यांना सांगतो, नाही मिळणार तुला खेळणं, का मिळायला पाहिजे? तुला कळायला नको तुझ्या खेळण्याची काळजी घ्यायला हवी, कसं आत्ता लगेच मिळणार आहे? बिलकुल नाही मिळणार, तू तुझी काळजी नाही घेतली, वगैरे वगैरे वगैरे. इथे मी तुम्हाला सांगू इच्छिते, जर असे काही इन्सिडन्ट्स असतील तर तुम्ही पाल्याला समजून घ्या. आधी विचारा, हो का, कुठे हरवलं, कसं हरवलं, काय रिझन आहे, तुझं खूप फेवरेट होतं का ते? मला माहिती आहे बाळा, तुला ते खूप आवडत होतं, पण माहिती आहे आपण आत्ता इमिडिएटली ते विकत नाही घेऊ शकत, आपण घेऊयात ते. चल बघू, ये मला एक छान हग कर, एक मिठी मार आणि त्याला जवळ घ्या, कारण त्याच्या फिलिंग्स आहेत त्या समजून घ्या, कारण त्याचं काहीतरी स्वतःचं फेवरेट आवडतं खेळणं हरवलं आहे. सो जेव्हा तुम्ही असं कराल त्यावेळेला त्याला कुठेतरी कॉन्फिडन्स येईल. आणि माहिती आहे, ज्यावेळेला आपण इम्पॅथी दाखवतो त्यावेळेला आपण मुलांच्या ब्रेनबरोबर इमोशनली कनेक्ट होतो आणि ज्यावेळेला त्यांचं इमोशनली ब्रेन स्ट्रॉंग होतं ना, त्यांना कुठलेही डिसिजन्स घ्यायला खूप इझी जातं आणि इवन ते लॉजिकली थिंक करू शकतात जर त्यांचं इमोशनली आपल्याशी कनेक्शन झालं तर. आणि ते ऐकतात पण, ठीक आहे आत्ता नको आपण नंतर घेऊ, चालेल मम्मा. सो हे आपला इथे असा रोल असला पाहिजे. चला तर मग सहानुभूती जरा अशा प्रकारे आपण आपली यूज करू मुलांसाठी आणि बघूयात काय मॅजिकल चेंजेस होत आहेत. ठीक आहे, आणि विसरू नका माझा सिक्रेट मंत्र फॉलो करायला, तो म्हणजे रोज दोन वेळा तुमच्या पल्ल्याला घट्ट मिठी मारा थर्टी सेकंडसाठी आणि सांगा, बाळा रे तू मला खूप आवडतो, तू मला खूप आवडते, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, माझं तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. धन्यवाद.